नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आमदार विटेकरांचे जंगी स्वागत, वसमत रोडवरून भव्य मिरवणूक, दिवसभर स्वागत कार्यक्रमाचे आयोजन. परभणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर यांचे सोमवारी शहरात आगमन झाले. आमदार विटेकर हे विधान परिषदेवरून निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच शहरात आले. राष्ट्रवादीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सकाळी साडे अकरा वाजता आमदार विटेकर यांचे परभणी शहरात आगमन झाल्यानंतर त्यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन केले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी माजी महापौर प्रताप देशमुख मोटरसायकल रॅली काढून ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, वसंतराव नाईक पुतळा मार्गे वसमत रोडवरील खानापूर फाटा पर्यंत गेली. यावेळी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेत जल्लोष साजरा केला. यावेळी माजी महापौर प्रताप भैया देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष किरण तळेकर, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे कृष्णा कटारे, अक्षय जगताप, संजय कदम, रामेश्वर आवरगंड, मुरली केसरे आदींनी आमदार विटेकरांचे जंगी स्वागत केले. त्यानंतर मिरवणूक वसमत रोड मार्गे काढण्यात आली. या मार्गावरील कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास आमदार विटेकर यांच्या हस्ते पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आले. पुढे श्री शिवाजी कॉलेज समोरील राष्ट्रवादीच्या शाखा फलकाचे अनावरण आमदार विटेकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर खानापूर फाटा येथे आमदार विटेकर यांचे स्वागत सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठिकठिकाणी व्यापारी नागरिकांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. मिरवणुकीत राष्ट्रवादीचे माजी आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
लेखा कर्मचारी.
आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या आमच्या सर्व कर्मचारी वृंदाचे मनापासून आभार व्यक्त करतो. सदैव आपले आणि आमचे मागच्या अनेक वर्षापासूनचे हे ऋणानुबंध आहेत. बरेच कर्मचारी म्हणजे आम्ही वडील अध्यक्ष होते, त्यानंतर मी होतो, परंतु लहानपणापासून गंगाखेडला पंचायत समितीच्या क्वार्टरला राहत असतानापासून बऱ्याच कर्मचाऱ्यांना म्हणजे मी लहानाचा मोठं होत असताना पाहिलेले आहेत आणि तेच ऋणानुबंध आपले आजही कायम आहेत. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं दोन हजार चौदा ते दोन हजारच्या अठराचा जो माझा कार्यकाळ आहे ते निश्चित तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आज जिल्ह्यामध्ये मी एक नावलौकिक त्या ठिकाणी कमवू शकलेलो आहे. आणि त्याचीच पावती म्हणून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला जवळपास पाच लाखाचं मताधिक्य त्या ठिकाणी मला मिळालेलं आहे. तुमची साथ जर त्यावेळेस मला मिळाली नसती तर निश्चित एवढ्या उंचीवर मी जिल्ह्यामध्ये काम करू शकलो नसतो. परंतु जे काही तुमचे आमचे ऋणानुबंध आहेत, तुमचे आमचे जे काही सहकार्य वारंवार आमच्या परिवाराला आहे त्याबद्दल मी आपला सर्वांचा ऋणी आहे. आज तुमच्या सहकार्यामुळेच हे जिल्ह्यामध्ये जे माझं नावलौकिक झालेले अध्यक्षपदाच्या कार्यकाळामुळं आज त्याच्यामुळंच जी मला उंची गाठता आलेली आहे आणि त्याचंच फळ म्हणून आज मला माझ्या पक्षानं आमचे आदरणीय अजितदादा आणि सुनील तटकरे साहेब, धनंजय मुंडे साहेब व आमचे सर्व वरिष्ठ मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्यानं विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहामध्ये अत्यंत कमी वयामध्ये काम करण्याची जी संधी मिळाली आहे त्याचं सर्व श्रेय या जिल्हा परिषदेच्या कार्यकाळामुळे त्या ठिकाणी मला मिळालेलं आहे, हे आवर्जून या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज आज प्रथम मी परभणीमध्ये आल्यानंतर माझी स्वतःची इच्छा होती किंवा ज्या लोकांमुळं आज मला एवढ्या उंचीवर जायची संधी मिळाली त्याला आपण व्यक्तिगत भेटलं पाहिजे. तुम्ही जरी मला नाही आमंत्रण दिलं तर मी स्वतःहून तुमचे आमचे ऋणानुबंध असल्यामुळं मी स्वतःहून तुम्हाला सर्वांना भेटायला आलेलो आहे, तुमच्या सर्वांचे ऋण व्यक्त करायला आलेलो आहे. असंच आपलं प्रेम सातत्यानं आमच्यावर त्या ठिकाणी असू द्यावं एवढीच अपेक्षा करतो. आणि आज जे आपण या ठिकाणी माझा अभूतपूर्व असं स्वागत केलं त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.